आणि या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून मंडप व्यवस्था करण्यात आलेली आहे ते सूरज वसंत बोराडे या सर्व आर्थिक आणि देणगीरूपी दात्यांचे मनस्वी या ठिकाणी स्वागत. दरम्यान या ठिकाणी
ते बंद कर, नाही तर आवाज जायचा. ते बंद आवाज जायचा.
दरम्यान विनंती असेल आदरणीय कबड्डीपटू संदीपजी गरत यांना की आपण मंचावरती स्थानपन्न व्हायचे. त्याच समेत गणेश दादा बोराडे आपण सुद्धा या मंचावरती.
करून टाक संदीप घरचा हे करून टाक.
दरम्यान या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी रोटरी क्लबचे अध्यक्ष व आर्थिक सल्लागार 23 वर्ष कार्यरत ही सेवा देत आहेत ते आदरणीय आमचे सतीशजी श्रीखंडे उपस्थित होते. त्यांना विनंती आहे की आपण मंचावरती येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. स्पर्धेच्या माध्यमातून आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. सतीशदादा बोराडे या व श्रीखंडे आपण मंचावरती या. आपण जाऊया सन्मानाकडे. या ठिकाणी आपण पाहतोय संदीपजी घरत उपस्थित आहेत, यांचा सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जाईल. प्रशांतजी जाधव यांना विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करायचं आहे.
DJ Ashish SK K K K K
त्याच समय या ठिकाणी आपण पाहतोय ॲडव्होकेट स्वप्नील पाटील उपस्थित आहेत, यांचा सुद्धा सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जाईल. मी विनंती करेल राकेशजी बोराडे यांना की आपल्या शुभ हस्ते ॲडव्होकेट स्वप्नीलजी पाटील यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. त्याच समय त्या ठिकाणी पाहतोय आदरणीय सतीशदादा श्रीखंडे मंचावरती उपस्थित आहेत, यांचा सन्मान करतील भूषणजी राणे. सतीशदादा श्रीखंडे या ठिकाणी उपस्थित आहेत, यांचा सन्मान करण्याची विनंती. कर्जत रोटरी क्लबचे अध्यक्ष गेली 23 वर्ष ते या क्लबच्या माध्यमातून कार्यरत आहेत. केतनजी बोराडे, जालिंदरजी बोराडे please सहकार्य करा.
DJ Ashish SK K K
सध्या प्रेक्षक वर्ग पार आतमध्ये, त्यांना व्यवस्थितरित्या जागेवरती बसून राहायला सांगा.
चला आपल्यासाठी या ठिकाणी शेवटचे कॉल देण्यात आलेले आहेत. साईनाथ उकरुल आणि जय आंबे भिसेगाव मैदान क्रमांक 1 वरती या आणि मैदान क्रमांक 2 वरती आई भवानी शेलू आणि जय मल्हार माणिवली. चला चारही टीम रेडी राहायचंय आपण. पहिल्या फेरीतले शेवटचे सामने आपल्या भेटीला येतील.
हॅलो, सर्व संघांना विनंती आहे की तिसरा पुकार दिल्यानंतर कर्णधाराने आपला संघ त्वरित मैदानात घेऊन यायचंय. अजून पहिल्या फेरीचे सामने या ठिकाणी चालू आहेत.
दोन्हीकडे युट्यूबला आहे.
10:45 झाले, पहिल्या फेरीचे शेवटचे सामने चालू आहेत. यानंतर सर्व संघांना, विजयी संघांना विनंती आहे की आपल्या तिसरा पुकार दिल्यानंतर त्वरितच आपला संघ घेऊन मैदानात यायचं आहे. सामन्यांना उशीर करू नका. शेवटचे 2 सामने राहिलेले आहेत पहिल्या फेरीचे. पुकार देऊन झालेला आहे. चारही संघांनी तयार राहायचं आहे. सामने संपल्यानंतर लगेचच मैदानात यायचं आहे. जसं पहिल्यापासून आपण या ठिकाणी सहकार्य केलं तसं सहकार्य यापुढेही करायचं आहे. सामन्याला उशीर होत आहे, आपल्यालाही उशीर होणार आहे, याची कृपया सर्वांनी दक्षता घ्या.
3 मिनिटं इथे लास्ट पुकार दे.
शेवटची 3 मिनिटे आहेत मला वाटतं मैदान क्रमांक
नको नको, तसं नको.
2 साठी. मैदान क्रमांक 1 वरती पुढील होणारा सामना साईनाथ उकरुल आणि जय आंबे भिसेगाव, तिसरा आणि अंतिम पुकार आहे. आणि मैदान क्रमांक 2 वरती जय भवानी शेलू आणि जय मल्हार माणिवले, तिसरा आणि अंतिम पुकार आहे. तयारीत राहायचंय आपण. थर्ड अँड लास्ट कॉल आहे. चारही टीम तयारीत राहा.
चला, ग्राउंड क्रमांक 1चा सामना संपलेला आहे. भिसेगाव आणि उकरुल दोन्ही संघाच्या संघनायकाने आपापले संघ घेऊन मैदानात चालायचं आहे. सहकार्य करा जरा. चला,
मैदान क्रमांक 1 समाप्ती पथावरती आलाय. विनंती आहे या ठिकाणी साईनाथ उकरुल आणि जय आंबे भिसेगाव, चला आपण मैदान क्रमांक 1 वरती त्वरित ताबा करा. या ठिकाणी आपण पाहतोय मैदान क्रमांक 1 वरती जो सामना चालू होता जाणता राजा नेरळ आणि जय हनुमान मिरचोली यांच्यात नेरला संघ, जाणता राजा नेरळ संघ विजय झाला. विजय टीमचे अभिनंदन. तर मिरचोली टीम आपलं गोड गोड कौतुक.
दरम्यान आपण पाहतोय आमच्या रायगड जिल्हा परिषद आलेवली शाळेचे रवींद्रजी म्हात्रे सर या ठिकाणी मंचावरती दाखल होत आहेत. विनंती असेल आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. स्पर्धेच्या माध्यमातून या ठिकाणी आपलं सहर्ष स्वागत. ऋषीजी कालभर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होतंय. विनंती आपण या मंचावरती. तुम्ही व्यवस्थित सांगत नाही मग
ऋषी कालभोर मंचावरती यायचंय. चला, जय अंबे भिसेगाव साईनाथ उकरुल ग्राउंड क्रमांक 1 वरती तिसरा पुकार देऊन झालेला आहे, कृपया करून सहकार्य करा.
या ठिकाणी आपण पाहतोय महाराष्ट्र नवनिर्माण सेना कर्जत तालुका अध्यक्ष यशवंतदादा बवारे यांच्याकडून मंडळाला आर्थिक सहाय्य करण्यात आलेले आहे. मंडळ आपला आभारी आहे. त्याचसमयी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना रायगड सचिव अक्षयजी महाले यांच्याकडून सुद्धा आर्थिक सहाय्य करण्यात आलंय. मनस्वी मंडळातर्फे आपले आभार आणि स्वागत.
पंच टाइम लावा ग्राउंड क्रमांक 1 वरती साईनाथ उकरुल जय अंबे भिसेगाव, चला लवकर.
या ठिकाणी आपण पाहतोय या ठिकाणी रायगड जिल्हा परिषद आलेली शाळेचे मुख्याध्यापक रवींद्रजी म्हात्रे सर या ठिकाणी उपस्थित झालेत. मी विनंती करेल या ठिकाणी राकेशजी बोराडे यांना की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना या मंचावरती सन्मानित करायचंय.
या ठिकाणी जो सत्कार होत आहे ते आमच्या गावचे शिक्षक, ते शिक्षक नसून कलाकार आहेत. संगीत, पेंटिंग, चांगल्या प्रकारचं सहकार्य त्यांनी या हालिवली गावासाठी केलेलं आहे. प्रत्येक कार्यक्रमामध्ये ज्यांचा आवर्जून असा भाग असतो ते आमचे म्हात्रे सर. खरोखर आवर्जून असा उल्लेख आणि आवर्जून अशी कामगिरी ते या ग्रामपंचायत हालिवली आणि प्राथमिक शाळेसाठी करतायत. त्यांचं जेवढं कौतुक करणार तेवढं कमी आहे.
चला मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्या. साईनाथ उकरुल आणि जय अंबे भिसेगाव. मला वाटतंय समोरची टीम कोणती आहे? जय अंबे भिसेगाव आले का?
हा, भिसेगाव भिसेगाव.
भिसेगाव हा संघ ग्राउंड क्रमांक 1 वर उपस्थित आहे. साईनाथ उकरुल,
आयोजन कमिटी जोपर्यंत प्रेक्षक वर्ग मैदानाच्या बाहेर जात नाही तोपर्यंत मॅच चालू होणार नाही.
पूर्ण मैदान खाली करा. अक्षय बोराडे, केतन बोराडे, प्रवीण बोराडे, पूर्ण मैदान खाली करा. मधली जी फळी आहे ना ती पूर्ण खाली करा. निशांत बोराडे, सर्वांना बाजूला काढा. कोण जिंकलं? हा, 2ला. ग्राउंड क्रमांक 2 वर जो चुरशीचा सामना झालेला आहे, सूर्योदय पोसरी ब वर्सेस जय हनुमान पोशीर ब्रास ब्रँड ब, या सामन्यामध्ये पोसरी हा संघ 5 गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन, तसेच पराजित संघाचं गोड गोड कौतुक. सूर्योदय पोसरी ब, हा ते ब अ लिहित जा. काय बोला? ग्राउंड क्रमांक 2 साठी सर्व स्वयंसेवक जो प्रवेशद्वार आहे ना तो मोकळा करा आणि कबड्डी रसिकांना बसण्यासाठी सांगा तुम्ही. प्रवेशद्वार खाली करा. प्रवीण बोराडे,
प्रेक्षकांना विनंती आहे.
प्रवेशद्वार खाली करा. फक्त जे उभे असतील फक्त त्यांना बसायला लावा, म्हणजे मागच्यांना बरोबर सामना बघता येतो. ग्राउंड क्रमांक 2 वर
आई भवानी शेलू आणि
आई भवानी शेलू वर्सेस जय मल्हार मानिवली.
जय मल्हार.
वारंवार पुकार आपल्याला देण्यात आलेला आहे. पहिल्या फेरीतील हे 2 शेवटचे सामने असतील, त्यानंतर दुसरी फेरी चालू होईल. पहिल्या फेरीतील शेवटचा सामना ग्राउंड क्रमांक 2 वर होत आहे. आई भवानी शेलू.